नमस्कार रसिक श्रोते हो, ऐकणार आहोत दानपेटी. तो त्या दानपेटीत दररोज 5 रुपये टाकायचा. त्याचे ते नियमित देवळात येणे, देवाला नमस्कार करणे आणि दानपेटीत 5 रुपये टाकणे तिथल्या विश्वस्तांच्या ध्यानात आले होते. त्याच्या साध्या कपड्यांवरून व सायकलच्या वापरावरून तो निम्नवर्गीय गरीब भक्त आहे हे सहज लक्षात येत होते. कधीकधी तो आपल्या बायकोला व एका मुलीला बरोबर घेऊन यायचा. तेव्हासुद्धा कापूर, बुक्का, उदबत्ती न घेता 5 रुपये पेटीत टाकायचा. एखाद्या दिवशी नाही आला तर दुसऱ्या दिवशी 10 रुपये पेटीत न चुकता पडायचे. त्याच्या या नित्यक्रमात कधीही खंड पडल्याचे तिथल्या पुजाऱ्यांनी आणि विश्वस्तांनी पाहिले नव्हते. त्यामुळे तो एक आदराचा विषय झाला होता. अशी 20 वर्षे संपली. महागाई किंवा उत्पन्नातील वाढ याचा त्याने आपल्या दानपेटीतील 5 रुपयात कधीही बदल केला नाही किंवा वाढही केली नाही. आता तर रस्त्यावर लहान मोठे सर्व स्कूटर, मोटरसायकल घेऊन दिमाखात येत व ऐटीत निघून जात. मात्र त्याच्या सायकलीवरून येण्या जाण्यात कधीही फरक पडला नाही. सध्या त्याचे आयुष्य थोडे ओढग्रस्त असावे असे जाणवत होते. तरीही दानपेटीतील 5 रुपयांचा नित्यक्रम त्या गरिबाने कधीही चुकवला नाही. त्याची मुलगी मोठी झाली होती व कदाचित तिची काळजी त्याला सलत असावी. कधी कोणाजवळ बोलला मात्र नाही. त्याला देवळाच्या ओट्यावर शून्यात नजर लावून बसलेला अनेक वेळा त्या विश्वस्ताने पाहिला होता. मात्र हा आपणहून कोणाशी बोलत नसे किंवा आपले दुखडे कोणाला सांगतही नसे. सध्या तो जास्तच चिंताग्रस्त दिसत होता. एके दिवशी देवळाच्या विश्वस्तांनी हिय्या केला व आपुलकीने त्याला विचारले, सध्या असे चिंताग्रस्त का दिसता? तुमचे काम सुटले आहे का? कसली चिंता भेडसावत आहे? तो कसनुसे हसला, म्हणाला, काही नाही हो, मुलीचं लग्न ठरलंय आणि पैशांची जोडणी काही झालेली नाही. स्थळ चांगलंय, हातचं जाऊ नये असं वाटतंय, पण आता हात तरी कोणाकडे पसरायचे? मी हा असा पैशाने दुबळा, कामाचा मालकही फार काही उचल द्यायला तयार नाही, म्हणून जरा काळजी आहे इतकंच. बघू देव यातून काहीतरी मार्ग काढतोय का? अरे पण खर्च किती आहे? विश्वस्तांनी विचारले. 25 ते 30 हजार तर नक्की लागणार आहेत हो.
त्या दिवशी काय झाले कुणास ठाऊक, त्या विश्वस्तांच्या डोक्यातून तो विषय काही केला जाईना. रात्री झोपतानाही त्याचाच विचार. रात्री वरचेवर जाग आल्यामुळे झोप देखील झाली नाही. पहाटे त्यांना एक स्वप्न पडले. स्वप्नात 5 रुपयांची नाणी तो मोजत होता. जागा झाला व स्वप्न जसेच्या तसे त्याला आठवू लागले, खाऊ लागले. त्याने देवाकडे पाहिले, तो चोरासारखा बेरकी हसत असलेला त्याला दिसला. तो पटकन उठला, वही घेतली व हिशोब करू लागला. एकूण वर्ष 20, एकूण दिवस 7300, दररोज रुपये 5 याप्रमाणे 36,500. त्याने 36,500ची एक थैली तयार केली आणि शांतपणे झोपी गेला. झोपेत पुन्हा तेच स्वप्न. तो जागा झाला आणि आठवू लागला. 5 रुपयांची नाणी आपण मोजत होतो हे स्वच्छपणे त्यास आठवले. दानपेटीतील पैसे जमा आपण एका एफडीत ठेवतो हेही त्याला आठवले. त्यांनी हिशोब केला. सरासरी जमा रुपये 18,250, वर्षाचे अंदाजे व्याज 2,000, 20 वर्षांचे झाले 40,000. म्हणजे सरळ व्याजाने त्या गरिबाच्या दररोजच्या 5 रुपयांचे मुद्दलासह होतात रुपये 76,500. आणि हा चिंताग्रस्त आहे 25,000साठी. तो विश्वस्त आता निश्चिंत झाला होता. त्याने देवाच्या तिजोरीतून 76,500ची थैली तयार करून ठेवली. आता त्या शांत झोप लागली. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी तो गरीब देवळात आला. त्याने देवाला नमस्कार केला. तिथल्या दानपेटीत रुपये 5 टाकले आणि ओट्यावर जाऊन बसला. तो विश्वस्त देवळातील काही आणखी सज्जनांना घेऊन तिथे आला आणि त्याने ती थैली त्या गरीबाला दिली. सांगितले, बाबा रे, तू दररोज देवाला 5 रुपये याप्रमाणे 20 वर्षात 36,500 रुपये वाहिलेस. 20 वर्षात त्याचे 76,500 रुपये झालेत, जे देवाकडे सुरक्षित आहेत. आज तुझी नड आहे आणि देवाची इच्छा आहे की ते तुला उपयोगी पडावेत, म्हणून तुझे पैसे तू मोजून घे. गरीब चकितच झाला. त्याला दिवसा उजेडी जसं काही मोठं स्वप्नच पडलं असावं. तो ती थैली घेऊन देवाजवळ गेला आणि रडू लागला. सर्वजण खूप भावूक झाले. देव प्रसन्न हसत होता. गरिबाचा पाय देवळाबाहेर काही निघत नव्हता.
थैली घेऊन तिथेच बसून राहिला. त्याची पत्नी व मुलगी त्याला शोधत देवळात आले. त्याने घडलेले सगळे वर्तमान त्या दोघींनाही सांगितले. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहू लागले. बघणारे सर्वजण देवाचा जय जयकार करू लागले. आता पत्नी व मुलगी त्याला घरी चला असे विनवू लागले, पण त्याचा पाय काही तिथून निघत नव्हता. माझे दान देवाने परत तर नाही ना केले, असे त्याचे मन त्याला खाऊ लागले. काय करावे त्याला सुचेना. त्याने विश्वस्तांना बोलावले व मी जे देवाला 5 रुपये वाहिले त्याचे 20 वर्षात किती होतात असे विचारले. त्यांनी सांगितले 36,500 रुपये. गरिबाने थैलीतील 36,500 रुपये काढले व पुन्हा त्या दानपेटीत टाकले. आता त्याच्या चेहऱ्यावरील ताण नाहीसा झाला होता. सर्व उपस्थित चकितच झाले. त्यांनी त्याला विचारले, हे तू काय केलेस? तो म्हणाला, मी देवाला जेवढे वाहिले तेवढे परत करतोय. तो माझ्यासाठी देवाला मी दिलेला नैवेद्य होता. उद्या माझा 5 रुपयांचा नैवेद्य आता मी निश्चिंत मनाने देवास वाहीन, अन्यथा माझ्या येणाऱ्या रात्री मी तळमळत काढल्या असत्या. आता मला शांत झोप लागेल. देवाने दिलेल्या त्या उरलेल्या पैशात माझ्या मुलीचे लग्न थाटामाटात होईल. आता मी घरी जातो. आणि प्रसन्न चेहऱ्याने ते कुटुंब घरची वाट चालू लागले. देवाचा प्रसन्न चेहरा मात्र आणखी उजळला होता. थेंबा थेंबाने देवाकडे आपण साठवलेली कोणतीही गोष्ट, मग ते पैसे असोत किंवा देवाचे आशीर्वाद असोत, कालांतराने अशी महाकाय होत असते आणि आयुष्यातील कठीण वेळा सहज दूर करते. आपण निस्वार्थपणे केलेले कुठलेही सत्कार्य कधीही वाया जात नाही. केव्हा ना केव्हा तरी आयुष्याच्या कुठल्या तरी टप्प्यावर ते तुम्हाला फळ नक्की देऊन जाते. खरोखरच रसिक श्रोते हो, आपल्यामधला असलेला निस्वार्थ भाव जर आपण जागृत ठेवला तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. कथा कशी वाटली, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. मनापासून धन्यवाद.